परप्रांतीय गुन्हेगारांना पोलीसी खाक्या दाखवा, पेणमध्ये मनसेचे DYSPंना निवेदन. पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्यात घडलेल्या गंभीर घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवासी असलेला अठ्ठावीस वर्षीय अनिश कुमार फुल्लन रामता याने प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव व त्यांच्या कर्मचाऱ्यांवर हात उचलून धक्काबुक्की करत आरेरावी केल्याची घटना घडली. या प्रकारामुळे पेणची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या परप्रांतीयांवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांना निवेदन देत अशा गुन्हेगारांची नांगी ठेचून पोलिसी खाक्या दाखवावा अशी मागणी केली. भविष्यात अशा प्रकारची आरेरावी सहन केली जाणार नाही, अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर दिले जाईल असा इशाराही त्यांनी दिला. निवेदन देताना रायगड उपजिल्हा अध्यक्षांसह नमस्कार भगत, कल्पेश सपकार, नयन रोडेकर, रुपेश म्हात्रे, प्रणय म्हात्रे, नितेश पाटील, पंकज पाटील, विजय पाटील आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र, पण रायगड जिल्ह्यातील जे मुंबईच्या अगदी लागूनच असलेला जिल्हा, या जिल्ह्यामध्ये पेण तालुक्यातील एका कर्तव्यदक्ष असलेल्या अधिकाऱ्यांवर्गांवरती जर एखादा परप्रांतीय जो तिथे येऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन सीसीटीव्ही कॅमेरे फोडून त्या अधिकारी वर्गावरती हल्ला करून मारहाणीचा प्र मारहाण करतोय, तर इथपर्यंत जर यांची मजल होत असेल तर अशा या परप्रांतीयांवरती तातडीने कारवाई करण्यात यावी. कारण पेण तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील या पेण तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी जे उद्योग समूह आणि बरेचसे असे काही जे इथे व्यापारीकरण होत आहे आणि अशा क्षेत्रांमध्ये जर इथे वाढ होत असताना जर असे मुजोर युपी बिहारचे जे परप्रांतीय वर्ग जर येऊन जर इथे अशा प्रकारचे हल्ले करत असतील आणि अशा प्रकारचा कुठलाही जर याच्यावरती जर हे लोक कुठल्याही प्रकारचे जर अनधिकृतपणे असं जर कुठला जर प्रकार करणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला नक्कीच जशाच तसं उत्तर देईल. पण आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा प्रकारचे वेळ जे ठिकठिकाणी जे पेण तालुका पेण शहरातील ठिकठिकाणी जे अनधिकृतपणे जे फेरीवाले असो किंवा जे काही उद्योग समूहाकरता कामगार कामगार आलेले आहेत परप्रांतीय, यांची तातडीने चौकशी करण्यात यावी. कारण बरेचसे असे गुन्हेगार प्रवृत्तीचे परप्रांतीय इथे राहत असून आणि अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत आणि अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि अशा परप्रांतीयांना आम्ही नक्कीच ठेचू, एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.